manoj jarange patil आणि त्यांनी केलेलं उपोषण प्रचंड गाजलं. एवढंच काय तर सरकारला त्यांच्या पदरात यश टाकावं लागलं आणि मराठ्यांना आरक्षण द्यावं लागलं. तसे अध्यादेश काढल्याशिवाय मराठा बांधव आणि manoj jarange patil यांनी मुंबईतून माघार घेतली नाही. या मराठा आरक्षणाच्या दरम्यान बरेच वाद प्रतिवाद झाले, एकमेकांविषयी बऱ्याच टीका टिप्पण्या सुद्धा झाल्या, पण manoj jarange patil यांनी मात्र माघार घेतली नाही. आरक्षण भेटेल नाहीतर माझी अंत्ययात्रा निघल अशा शब्दामध्ये हा वाघ वारंवार ठणकावून सांगत होता. या आरक्षणाच्या लढाई दरम्यान चालू असलेला वाद प्रतिवाद किंवा एकमेकांविषयीच्या टीका टिप्पण्या अजूनही काही थांबल्या नाही. manoj jarange patil यांच्या जीवाला धोका होऊ शकतो किंवा भविष्यात अशा पद्धतीचं कृत्यही केलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. manoj jarange यांना आता सरकारी सुरक्षा देण्यात येणार आहे आणि ही सुरक्षा manoj jarange patil यांना 24 तास असणार आहे. सशस्त्र अशा पद्धतीची ही सुरक्षा manoj jarange patil यांना देण्यात येणार आहे. यदा कदाचित घातपात होऊ नये किंवा कसल्याही प्रकारची अडचण उपस्थित होऊ नये याच्यासाठी ही सरकारी सुरक्षा manoj jarange patil यांना देण्यात आली. मराठा बांधवांनी अशा पद्धतीची मागणी केली होती आणि याच्यावरील राज्य सरकारचा हा एक मोठा निर्णय. manoj jarange यांना सरकारी सुरक्षा आता देण्यात येणार आहे.
राज्य सरकारचा मोठा निर्णय, manoj jarange patil यांना सरकारी सुरक्षा देण्यात येणार आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्यात खंबीरपणे नेतृत्व करणारे म्हणजे जरांगे पाटील. मराठा आरक्षणाचा गुलाल ज्यांच्यामुळे उधळला गेला ते manoj jarange patil. आरक्षणाच्या या लढाईत बरेच वाद पेटले, अनेक टीकांनाही सामोरे जावे लागले आणि त्याच्यामुळेच काही दगाफटका होऊ नये यासाठी राज्य सरकारने manoj jarange patil यांना सरकारी सुरक्षा दिली आहे. ही सुरक्षा 24 तास असणार आहे.